नमस्कार, S B twenty four Marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
बोरगाव तालुका निपाणी येथे बोरगाव परिसरातील जनतेच्या व शर्यती शौकीनांसाठी काँग्रेस जिल्हा उपाध्यक्ष आण्णासाहेब हवले यांच्या पुढाकाराने व नागरिक संघटनेच्या वतीने रविवार दिनांक चौदा जानेवारी रोजी खास मकर संक्रांती निमित्त विना लाठी काठी विना मोटारसायकल भव्य विराट शर्यतीचे आयोजन करण्यात आल्याची माहिती माजी जिल्हा पंचायत सदस्य व चिकोडी जिल्हा काँग्रेस पक्षाचे उपाध्यक्ष आण्णासाहेब हवले यांनी आयोजित पत्रकार बैठकीत दिली. आयोजित शर्यतीबद्दल माहिती सांगताना आण्णासाहेब हवले म्हणाले की बोरगाव परिसरातील जनतेला व शेतकरी वर्गाला विविध मनोरंजनाचा लाभ घेता यावा यासाठी कैलासवासी बाबूराव मगदूम व कैलासवासी जंबूराव चिपरे यांच्या नेतृत्वाखाली नागरिक संघटनेची एकोणीसशे अठ्ठ्याहत्तरला स्थापना करण्यात आली व पुढे याच संघटनेमार्फत नवीन वर्षातील मकर संक्रांत हा पहिला सण असल्याने या दिवशी सर्वांना शर्यतीचा आनंद मिळावा या उद्देशाने एकोणीसशे एकोणऐंशी पासून विविध शर्यतीचे आयोजन करण्यात येऊ लागले. मात्र काही काळानंतर बाबूराव मगदूम व जंबूराव चिपरे यांचे निधन झाले. तेव्हापासून आजतागायत प्रतिवर्षी त्यांच्या स्मरणार्थ व शेतकऱ्यांच्या करमणुकीसाठी या शर्यती निरंतरपणे घेण्यात येत असून या शर्यतीचा सर्वांनी लाभ घेण्याचे आवाहन नियोजन कमिटीकडून करण्यात येत आहे. मध्यंतरीच्या काळात शर्यती बंदी असल्याने खंड पडलेल्या या नियोजनात मात्र आता सुप्रीम कोर्टाने शर्यतींना परवानगी दिल्याने सर्वत्र शर्यती आयोजित करण्यात येऊ लागल्याने आम्हीही चालू वर्षी शर्यतीप्रेमींच्या आग्रहाखातर दिनांक चौदा रोजी म्हणजे मकर संक्रांती दिवशी दुपारी तीन वाजता विविध शर्यतीचे आयोजन केले आहे. या नागरिक संघटनेच्या वतीने स्थापनेपासून आज तागायत केवळ शर्यतीचे आयोजन न करता सामाजिक बांधिलकी म्हणून रक्तदान शिबिर, विद्यार्थ्यांसाठी निबंध, रांगोळी स्पर्धा, विविध आजारांवर आरोग्य शिबिराचे आयोजन करत आलो आहोत. यासाठी आम्हाला माजी मंत्री व विद्यमान आमदार प्रकाश हुक्केरी यांचे मोलाचे सहकार्य मिळाले होते, म्हणूनच आम्हाला हे सर्व साध्य झाल्याचे सांगितले. तर दिनांक चौदा रोजी होत असलेल्या या विराट शर्यतीसाठी अ गट जनरल दुबई बैलगाडी शर्यतीसाठी प्रथम एकावन्न हजार रुपये, द्वितीय एकतीस हजार रुपये, तृतीय एकवीस हजार रुपये. ब गट जनरल दुबई बैलगाडी शर्यतीसाठी प्रथम पंचवीस हजार एक रुपये, द्वितीय पंधरा हजार एक रुपये, तृतीय दहा हजार एक रुपये. एक घोडा एक बैलगाडी शर्यतीसाठी प्रथम पंधरा हजार एक रुपये, द्वितीय दहा हजार एक रुपये, तृतीय सात हजार एक रुपये. जनरल घोडागाडी शर्यतीसाठी प्रथम अकरा हजार एक रुपये, द्वितीय सात हजार एक रुपये, तृतीय पाच हजार एक रुपये. बिनदाती घोडागाडी शर्यतीसाठी प्रथम पाच हजार एक रुपये, द्वितीय तीन हजार एक रुपये, तृतीय दोन हजार एक रुपये अशी बक्षिसे ठेवण्यात आली असून या शर्यती बोरगाव ते आयकोपट्टा प्रोसेसजवळ घेण्यात येणार असून या शर्यती मैदानाचे उद्घाटन आमदार प्रकाश हुक्केरी यांच्या हस्ते माजी मंत्री वीरकुमार पाटील यांच्या अध्यक्षतेखाली करण्यात येणार आहे.
तर बक्षीस वितरण माजी आमदार काकासाहेब पाटील यांच्या हस्ते आमदार गणेश हुक्केरी, चिक्कोडी जिल्हा काँग्रेस अध्यक्ष लक्ष्मणराव चिंगळे, माजी आमदार सुभाष जोशी, ढोणेवाडी येथील गजानन महाराज संस्थेचे अध्यक्ष शिवाजी माळी सर, दत्त कारखान्याचे उपाध्यक्ष अरुण देसाई यांच्या प्रमुख उपस्थितीत करण्यात येणार असल्याचे सांगितले. यावेळी शिवाप्पा माळगे, बाळासाहेब कमते, सिद्धार्थ हवले, संजय हवले, विद्याधर अमनवर, अजित रोड्ड, सुनील गोरवाडे, कुमार फिरगनवर, सुकुमार चिपरे, मारुती निकम, अण्णासाहेब बारवाडे, नरसू बंकापुरे यांच्यासह अन्य जन उपस्थित होते. एस बी न्यूजसाठी बोरगावहून मुख्य संपादक शिवाजी भोरे.
येणाऱ्या चौदा जानेवारी रोजी बोरगाव नगरीमध्ये शर्यतीचा कार्यक्रम आपण आयोजित केलेला आहे. शर्यत म्हणजे एक शेतकऱ्यांचं एक खेळ असलं तरी काय चुकीचं होणार नाही. शेतकऱ्यांसाठी फार महत्त्वाचं हे बैलगाड्यांचं शर्यती, घोडागाडी शर्यती, एक घोडा एक बैल शर्यती, नुसता घोडा शर्यती, असं एक चार पाच नमुन्याचं शर्यत आपण आयोजन केलेलं आहे. आणि त्याचं बक्षीस देखील आपण मोठ्या पद्धतीनं ठेवलेलं आहे. पहिला बक्षीस बैलगाडीसाठी एकावन्न हजार रुपये ठेवलेला आहे आणि इतर सर्व आकर्षणीय बक्षीस वगैरे आपण ठेवलेलं आहे. हे सर्वसाधारण या शर्यतीचा जर इतिहास सांगायचं म्हटलं तर एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर साली कैलासवासी बाबुराव मगदूम आणि कैलासवासी जंबुराव चिपरे यांनी नागरिक संघटना म्हणून एक युवकांची एक संघटना स्थापन केली आणि एकोणीसशे एकोणऐंशीपासून हे शर्यती ठेवायचं त्यांनी काम चालू केलं आणि तेव्हापासून आज तागायत हे कार्यक्रम आपण पुढं चालवत आलेलो आहेत. मध्यंतरी एक सात आठ वर्ष सुप्रीम कोर्टाचा आदेश असल्याकारणानं शर्यती बंद करण्याचं, मकर संक्रमण म्हणजे वर्षातलं पहिला सण असतोय म्हणून महिलांच्यासाठी देखील आम्ही हळदी कुंकू कार्यक्रम आयोजन करतो. हे जवळजवळ दो दोन हजार तीनपासून हे महिला हळदी कुंकू कार्यक्रम देखील आपण चालवत आलेलो आहोत. आज सर्वसाधारण त्याला वीस वर्ष पूर्ण झालं. महिलांच्यासाठी देखील त्यांना मुक्त वाव मिळावं म्हणून त्यांना सांस्कृतिक कार्यक्रम, त्यांच्यामध्ये असणारे का ह्याचं गुण त्यांना दाखवून देण्यासाठी आम्ही एक मुक्त वातावरण, एक स्टेज त्यांना निर्माण करून देत असतो आणि ते देखील आज एक वीस वर्षापासून आपण चालवत आलेलो आहोत. ते देखील येणाऱ्या पंधरा तारखेला संक्रांतीनिमित्त होणार आहे आणि शर्यती देखील आम्ही चौदा तारखेला ठेवलेल्या आहेत. आणि याचबरोबर आम्ही आरोग्य शिबिर देखील अनेक वेळा आम्ही चालवत आलेलो आहोत. दोन हजार दोन साली त्यावेळेचे इथले आमदार आदरणीय प्रकाशअण्णा हुक्केरी यांच्या नेतृत्वाखाली फार मोठं आम्ही आरोग्य शिबिर देखील केलं, सर्व रोग निदान शिबिर. त्यावेळी जवळजवळ पाच हजार पेशंट आणि या बेळगाव जिल्ह्यातून एकशे पन्नास डॉक्टर इथं तीन दिवसासाठी आरोग्य शिबिर चालवून फार मोठं कार्य त्यावेळी झालेलं आहे. त्यानंतर वेळोवेळी देखील आम्ही आदर आरोग्य शिबिर आम्ही भरवत आलेलो आहोत. तसेच हे वर्षाचं पहिला सण म्हणून आज देखील यावर्षी आम्ही महिलांचं हळदी कुंकू कार्यक्रम, त्याचबरोबर शर्यती कार्यक्रम हे शेतकऱ्यांच्यासाठी म्हणून ते खेळ ठेवलेला आहोत. त्याचा लाभ सर्व शेतकऱ्यांनी आणि ह्या भागातले नागरिकांनी, या परिसरातील सर्व लोकांनी त्याचा लाभ घ्यावा असं या प्रसंगी मी सांगून माझं दोन शब्द संपवतो.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका एस बी न्यूज चॅनल आणि नक्कीच सबस्क्राईब करा.